राहुरी पोलिसांची दादागिरी,भर चौकात करतात सर्वसामान्यांना हाणामारी. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सध्या अतिक्रमण काढण्यासाठी चालू केलेल्या मोहिमेमध्ये पोलीस प्रशासन रात्रंदिवस मेहनत करताना दिसत आहे. परंतु या मोहिमेअंतर्गत काही पोलीस कर्मचारी वैयक्तिक स्वार्थ व वर्दीचा गैरवापर करताना दिसत आहेत. अशीच घटना राहुरी तालुक्यातील नगर मनमाड रोडवर असणाऱ्या जिजाऊ चौकात घडली. आज दिनांक रविवार दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा ते पावणे अकराच्या सुमारास राहुरी शहरातील नगर मनमाड रस्त्यावर असणाऱ्या जिजाऊ चौकामध्ये घडलेली घटना बघून त्या परिसरात असणाऱ्या सर्व नागरिकांनी चक्क आश्चर्य व्यक्त केलं. झाले असे की राहुरी पोलीस स्टेशनचे ट्रॅफिकचे काही पोलीस कर्मचारी या चौकामध्ये कर्तव्य बजावत असताना या ताफ्यातील काही कर्मचारी आपल्या अधिकाराचा गैरवापर करताना दिसले. मुळात ट्रॅफिक हवालदार किंवा ट्रॅफिकचे कर्मचारी यांनी त्यांच्या नियमाने काम करणे गरजेचे आहे. जर विना नंबर गाडी, विना हेल्मेट चालक, विना कागदपत्रे असणाऱ्या गाड्या जर आढळल्या तर सदर गाड्यावर व व्यक्तीवर प्रचलित कायद्यानुसार दंड आकारणे किंवा गुन्हा दाखल करण्याचे काम करायचे असते. परंतु आज वेगळे दृश्य सर्वसामान्य जनतेला पाहावयास आले. या परिसरात काम करणारे पोलीस ट्रॅफिकचे कर्मचारी जालिंदर धायगुडे, फुलमाळी ढोंबरे व इतर पोलीस कर्मचारी हे कर्तव्य बजावत असताना अक्षरशः सर्वसामान्य नागरिकांच्या गाड्या धरून त्यांना हाणामारी करताना सर्वसामान्य लोकांनी बघितले. अक्षरशः सर्वसामान्य लोकांच्या ते गचंडी धरताना आढळले. गचंडी धरून त्यांच्याच गाडीवर बसून त्यांना पोलीस स्टेशन किंवा इतरत्र घेऊन जात असताना सर्वसामान्य नागरिकांनी बघितले. हा सर्व प्रकार एका चौकात घडल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात बघ्यांची गर्दी दिसायली. बऱ्याच नागरिकांनी हा प्रकार आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करून घेतला. थोडक्यात राहुरी तालुक्यात होत असणारी पोलिसांची दादागिरी याला पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आवर घालून दोषी कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करणार की या पोलीस कर्मचाऱ्यांना पाठीशी घालणार अशी चर्चा त्या परिसरात उपस्थित असणाऱ्या नागरिकांमध्ये चालू होती. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष गणेश पवार यांनी आपल्या भावना आमच्या प्रतिनिधींकडे व्यक्त केल्या आहेत. त्यांनी म्हटले की राहुरी शहरातून मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक होते. यामध्ये राहुरी मांजरी, राहुरी बांबोरी, राहुरी श्रीरामपूर, राहुरी शिर्डी, राहुरी अहिल्यानगर, राहुरी ताहराबाद अशी मोठ्या प्रमाणामध्ये राजरोसपणे अवैध वाहतूक चालते. या अवैध वाहतूक करणाऱ्या लोकांकडून हे पोलीस कर्मचारी जालिंदर धायगुडे, पोलीस हवालदार फुलमाळी, पोलीस हवालदार ठोंबरे हे मोठ्या प्रमाणात माया जमा करतात असा त्यांनी आरोप केला आहे. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब यांनी या प्रकरणात तात्काळ लक्ष घालून या हप्तेखोर व सर्वसामान्याला त्रास देणाऱ्या या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी आमच्या प्रतिनिधीला केलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी व्यक्त केली. राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधणे.
मी गणेश पवार, वंचित बहुजन आघाडी या पक्षाचं राहुरी तालुका अध्यक्ष म्हणून काम करतो. तर मी आता माझ्या घराकडून शनी चौकाकडे चाललो होतो, जिजाऊ चौकातून रस्ता क्रॉस करत असताना अक्षरशः पोलीस हवालदार फुलारे व पोलीस हवालदार ठोंबरे हे दोघं जण दोन जणांना अक्षरशः गाचंडी धरू धरू मारहाण करीत होते. इथल्या सर्व नागरिकांनी त्यांना मारहाण करताना पाहिलंय. सांगायचं असं की हे मोटरसायकल अवैध, ज्या गाडीला नंबर प्लेट नाही त्या मोटरसायकलवाल्यांवर कारवाई करण्याचं काम त्यांचं चालू आहे. ज्यांनी हेल्मेट घातलं नाही त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम चालू आहे. पण कारवाई करत असताना यांना सामान्य नागरिकांना मारण्याचा अधिकार दिलाय कुणी? तर यांनी सामान्य नागरिकाची गाडी जर अडवली, त्याला कागदपत्र विचारावा, त्याला हेल्मेट घातलं नाही ते विचारावं, नसर तर यांनी कायदेशीर दंड करावा. तसं न करता हे डायरेक्ट मारहाण करून राहिले सामान्य नागरिकाला. दुसरी गोष्ट, हे राहुरीतून ताराबादला जाणाऱ्या गाड्या अवैध वाहतूक, राहुरीतून कोलारला जाणाऱ्या अवैध वाहतूक गाड्या, राहुरीतून नगरला जाणाऱ्या गाड्या, राहुरीतून वरण माजरीला जाणाऱ्या गाड्या, राहुरीतून शनी शनी शिंगणापूरला जाणाऱ्या गाड्या, हे सर्व अवैध वाहतूक जी चालू आहे राहुरी तालुक्यात, त्यांच्याकडून अक्षरशः हे हप्ते घेतात. पोलीस शिपाई धायगुडे, जालिंदर धायगुडे हे हप्ते गोळा करायचं काम करतो काम करतात व फुलारे पोलीस हवालदार फुलारे, पोलीस हवालदार ठोंबरे हे सगळे हप्ता वाटून घेतात व वा अवैध वाहतूकवाल्यांकडून हे हप्ता गोळा करून अक्षरशः वाटून घेतात व सामान्य नागरिकांच्या गाड्या अडवून, जे सकाळी सकाळी कष्ट करतात गोरगरीब लोक गाड्यावर जातात, तर त्यांच्या गाड्या अडवून त्यांना अक्षरशः मारहाण करण्याचं काम या पोलीस प्रशासनाने राहुरी तालुक्यात चालू केलेलं आहे. ही गुंडागिरी चालू आहे का हे आम्हाला राकेश ओला साहेबांनी सांगावं. तर कर्तव्यदक्ष राकेश ओला साहेबांनी अक्षरशः या तीन पोलिसांवर त्वरित कारवाई करावी. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ही मागणी करतो व या तीनही पोलिसांचा गणेश पवार वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो.